डोहाळे पूर्वा हिचे डोहाळे पूर्वा, पाळण्यात येणार पाहुणा नवा. ओ हो हो हो.
नटले सजले केला पूर्ण सांज, रुपेश रावांचं नाव घेते, वटभरणी आहे आज.
सरप्राईज सरप्राईज सरप्राईज. काय सरप्राईज?
मामाने
थांबा, नाव घेऊन सांगूया.
<laughs> सांग घे.
हा
हा, मी आता नाव घेतोय, मग तुमका कळतला. चांदीच्या वाटीत ठेवलेस रुपये साठ, प्रदीप रावांचे नाव घेते, आज आहे डोहाळे जेवणाचा थाट.
अरे <laughs> कळलं.
कळला कोणी दिल्या ना माहिती आहे ते व्हिडिओमध्ये होत मामा आणि मामी.
कळला?
हा, त्यांच्या डोहाळे जेवणाचा खास कार्यक्रम.
<laughs>
हा छोटासा शॉर्ट अँड स्वीट.
हम्म. हा म्हणजे आपले नातेवाईक जवळच्या आसपासचे, आणि आम्ही तर मोठे नातेवाईक. <laughs>
<laughs> ते तर पाहिजेच ना. मग उरलेलं आता तिने नाव घेतलं, आता तुम्ही घ्या.
मग मी ओटी भरते घेतले, मी तापाट केलंय.
असं आहे काय? चालेल, मी पण नंतर घेत आहे.
<laughs>
तसं पाठ केलंय पण नंतर घेते. चालेल, चला आता करूया सुरुवात.
हम्म.
हा
आता मामीक सजूक जाऊ गोया, नाही तर मामा रागवात की इली नी आपणच नटा नेली, माझ्या बायकोक तसाच ठेवल्यानी. चला
हा चला. बघा, आम्ही जेवढा जेमतेम ह्या थोडा मेकअप करून येला पार्लरमधून आणि बाकीचा हे आम्ही घातला, हे सगळे गजरे बिजरे. हा, कानातले.
बाजूबंद, गळ्यात हार, हे कानातले गजरो, मस्त शालू नेसला.
आता उरलेला जो हा लग्नातला शालू, आता जो उरलेला ओटीचं सामान आहे तो भाव घेऊन येता.
शालूचा उपयोग केल्यान बाय बायनी. <laughs>
बघूया आता कधी येता.
आता ओटीचं सामान घेऊन येता रुपेश मामा.
<laughs> मामा नाही, आपलं मामा नाही मग.
पोरग्यांचो ही बघा खातत. इलो इलो बाई इलो, किती फोन करूक लावता, बायको ताटकाळली थंय.
हा चला.
आता यो हार ना तू घाल मग हे. हा उभं रव, घाललं ना आधी, आता परत घाल.
हा, लग्नात घातलंय ना आज, आता परत
यो इलो मुकुट.
फायनल. हा,
हा
सुटला नाही पाहिजे हा पुढचे दोन तीन तास. तुला लागतं का घट्ट?
तुला घट्ट तू सांग.
बोलतच नाही
आता यो बाजूबंद खऱ्या फुलांची ही असताना ती खोट्यांका नाही.
सर.
हा
हम्म, मस्त वाटतात ना मध्ये हे गुलाब.
हम्म.
हा फायनल.
आता यो इलो पट्टो.
कसं वाटतं बांधल्या बांधल्यासारखा? हा
बांधल्या बांधल्यासारखे वाटेल, सुगंध पण चांगलो येत ना गो.
मस्त येतं ना?
हम्म
ते मागे लागले.
हा, असं स्पेशल स्पेशल वाटतंय की नाही?
मन प्रसन्न झाला त्याचा.
हा,
म्हणून तर काही बोलत नाही.
डोहाळे जेवण कसं करतो सांगा?
नवीन लग्न झालेलं का पहिले पहिले डोहाळे उलटे होतात, काहीतरी आजार होतात, मग काय खावासा वाटत नाही. मग ह्या डोहाळे जेवण सातव्या महिन्यात कसा बाळाची पूर्ण वाढ होता आणि मग सातव्या महिन्यात त्याका काय खावचा असात तर जरा जरा, नाही तर अगोदर अगोदर ह्या खाऊ नको गो गरम पडात, ता खाऊ नको गो गरम पडात, पण तसा नाही. आता कसा त्याका जा वाटता तर जरा जरा खावचा, लिमिटमध्ये, ओव्हर नाही.
सगळे डोहाळे पुरवून घ्यायचे,
सगळे डोळे पुरून घ्यायचे. आता म्हणत तर आता नवऱ्याक धावतलो, रुपेश धाव.
काय पाहिजे ते आणा, पुरवतो ते.
हा तुका काय वया तर सांगा आज, नाही तर लाल गाळ पुसूची लागतली, रुमाल नसू.
आत्ताच सांग किती लिस्ट. हा, त्याच्यामुळे आजच्या दिवसात सगळे डोहाळे पुरवून घ्या. हा, मस्त छान आला की नाही रूप?
ओट भरणीच्या वेळी स्नेहाच्या गळ्यात घालतो हार.
Very good.
अरे व्यवस्थित
डोहाळे पुरवा हिचे डोहाळे पुरवा, पाळण्यात येणार पाहुणा नवा. ओ हो हो हो.
माझ्या बायकोला कधी तारीफीची गरजच नाही लागली, कारण की माझी बायको एक नंबर, त्याच्यामध्ये काय प्रश्नच नाही.
कसं रूप आलंय?
त्याच्यामुळे मस्त आलं, सुंदर आलंय, चांगलं वाटलंय.
रूप कसं आलंय बघ.
उलट जास्तच व्हेरी व्हेरी नाईस. हे फुल असेच असतात, ते सरळ करूया आपण, छान सुंदर.
काय आमच्या स्नेहाचे मामीचे डोहाळे पुरवलंस रुपेश मामा?
हा, एक म्हणजे आवडचा आईस्क्रीम आणि दुसरं म्हणजे चॉकलेट.
कधी गेलेलं रात्री उठान?
रात्री हा अकरा साडे अकरा वाजता गावला मेडिकल उघडच होतं ना, <laughs> मेडिकल मध्ये भेटतं दुकानामध्ये.
दुकान उघडा गावला की नाही तर काय मी विचार. अच्छा, मेडिकल मध्ये भेटला. अच्छा, असे पुरवले की नाही?
ओके ना.
हो सांग.
हो, पुरवले.
हो हो.
कसं वाटतं आज?
बरं वाटतंय.
आता तिच्या माहेरची ओटी भरतात, तिची भावाची बायको पहिली माहेरची ओटी भरतात. ओटी भरा ग भरा ग, ओटी भरा ग भरा ग, हिची खणा
ओटी भरा ग भरा ग, ओटी भरा ग भरा ग.
प्रेम स्मरावे राधाकृष्णाचे, प्रेम स्मरावे राधाकृष्णाचे, भक्ती आठवावी संतजनांची, त्याग जाणावा राम सीतेचा. आणि शुभमरावांचे नाव घेते, आशीर्वाद द्या अखंड सौभाग्याचा.
ओटी भरा ग भरा ग.
आता घरची ओटी, सासरची ओटी. ही स्नेहाची मोठी वहिनी म्हणजे आपल्या सरोजची मोठी भाऊजाई.
ओटी भरा ग भरा ग, ओटी भरा ग भरा ग. हिची खणा नारळानी, हिची खणा नारळानी.
मग जाव तुका काजू कतली भरवता. आवडता वाटता सगळी खाल्यान.
आवडते. जमल्या सुवासिनी आज हौशी, नाव घेते आशेरावांचं ओटभरणीच्या दिवशी.
वा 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 वा. काय स्नेहा, जावेकडनं काय इच्छा पुरून घेतलं डोहाळे? चिकनचे. बघा ह्या वेळे पण चिकन खाल्यान, पण सांभाळून खाल्यान. ही आमच्या स्नेहाच्या मामी. हा मामी आता ओटी भरताय.
ओटी भरा ग भरा ग, ओटी भरा ग भरा ग. हिची खणा नारळानी, हिची खणा नारळानी.
आणल्यान मामी काय बारशे घेतली की नाही? की आताच आणल्यान लाडू?
बारशाच्या आधी लाडू तयार करू होय.
त्याच्यासाठी आम्ही सेविंग.
ही स्नेहाची ननन. हा ननन फास्ट नाही, छान आहे.
Aai tu Baba mi होणार ग,
कोणीतरी येणार येणार ग. आता नननबाई नाव घेता.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर सासरची सून खूण, सतीश रावांचं नाव घेते, डांग्यांची सून. तोंड गोड करून छान तोंड असं गोंडस बाळ येऊ दे.
ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. या आता ओटी भरतायत ना स्नेहाची, ह्यांच्या मिस्टरांची म्हणजे आमच्या रुपेच्या मित्राची आई. आता ओटी भरते रुपेच्या दुसऱ्या मित्राची आई.
होणार ग, कुणीतरी येणार येणार ग, ग कुणीतरी येणार येणार ग.
संत्र खाता सोलून उडते संत्र्याची साल, कौशलरावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान.
ओटी भरा ग भरा ग, ओटी भरा ग भरा ग. हिची खणा नारळानी.
ही ओळख करून दे.
ही माझी मैत्रीण आहे.
माका काय सांगितलं नाही काय डोळे होय ते, मी त्याका बोललं होतंय, फक्त माझ्यावर वडापाव खाल्या ना.
ओटी भरा ग भरा ग, ओटी भरा ग.
तरी पण मी त्याच्या आवडीचं आणलंय. सगळ्यांनी बर्फी भरवल्यानी ना. काय बाई दिल्यान
मोठं चाव घे.
गो घे.
आता पाहुण्यांची झाली, आता आमची बारी.
दोघं इथे इथे बाहेर या.
आता आम्ही भरतो.
बाहेर या.
ओटी भरा ग भरा ग, ओटी भरा ग भरा ग, हिची खणा नारळांनी, हिची खणा नारळांनी. थोडासा
तू का थोडासा मग दिसत मोठ.
भरा ग, ओटी भरा ग भरा ग, Aai tu Baba mi, Aai tu Baba mi.
I नेसली हिरवी साडी, घातला हिरवा चुडा, श्रीकांत रावांचे नाव घेते आणि शोधते बर्फी की पेढा. पण आता त्याने बर्फी किंवा पेढा नाही दिल्या, बालुशाही दिली तेच भरवते.
डोहाळे पूर्वा हिचे डोहाळे पूर्वा, पाळण्यात येणार पाहुणा नवा.
पुन्हा पुन्हा
ओ हो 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 हो.
ओळखा बरं जाऊबाई काय आहे.
गो डायरेक्ट ओळखूक नको देऊ, वाटे बदल.
हा, अजून दोनदा तीनदा कर.
फिरव गोल गोल.
हा,
कळतं आमका, खाली काय लागला त्याच्याने कळतं आमका.
दोन्ही ठिकाणी सेमच लागले. काय नाही
हा चला
अजून जास्त आता
करत.
झाला, सगळीकडे झाला आता.
चला हा, चला चला उचलू.
हा चला, पेढा पाहिजे की बर्फी पहिले सांग तरी काय एवढं काय.
तुका काय भया बर्फी पाहिजे.
हा,
झाशीची राणी वही मग सांगितलं तलवार नाही आणलास.
धनुष्य बाणच घेऊन आले.
आणि तुमका काय भया रुपेश मामा?
आमका काय पण जा बायकोला ते आमका.
काय नाही नाही हा
हा हा
काय काय थांब थांब थांब, असं एवढ्या लवकर नाही, अजून दोनदा तीनदा विचार नवऱ्याला.
उचल उचल तू. अगं नाही चालेल.
मग काय?
नाही, तू विचार कर, तुला जे आवडेल तो.
ए!
भरव आता एखादी बर्फी भरव.
माझा याच्यात थोडी का जास्त खाऊ नको.
त्याची मुंडी घेतो बरोबर.
डोहाळे जेवण असल्या कारणामुळे मी माझ्या बायकोला प्रेमाने साडी देतोय गिफ्ट.
Home minister.
उचलून घेईल.
बाबू सांगा, हात पकड, हात पकड.
आमच्या शुभमला सांगायला नको केक कापायला. स्नेहाला डोहाळे जेवणाचे माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा बाबा. Thank you सगळे आल्याबद्दल.
cake भरवा.
आणि नाही डायबिटीज झालं. हो हो हो.
नटले सजले केला पूर्ण सांज, रुपेश रावांचं नाव घेते, वटभरणी आहे आज.
डोहाळे पूर्वा हिचे डोहाळे पूर्वा, पाळण्यात येणार पाहुणा नवा. ओ हो हो हो. अशा पद्धतीने आमच्या रुपेश मामा आणि मामीचं ओटभरणीचा सोहळा मस्त थाटामाटात पार झालाय. आणि एवढे सगळे आमचे बघा सुहासनी नातेवाईक, हौशी सुहासिनी नातेवाईक सगळे जमा झालो.
हौशी सुवासिनी.
त्यात आम्ही सुद्धा परब किचनचे म्हणजे नातेवाईकच हा, मामी आमच्या भरपूर क्लोज आहे, है की नाही मामी? हो, मामीचा आवाज दमली किती घातलाय ना सगळं. मला मला आता राग येतोय म्हणते स्नेहाचा, स्नेहाला राग येतोय. <laughs> असू दे, पण असं हे डोहाळ जेवण तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्याबरोबर असेच राहा. Parab kitchen like, share, subscribe आणि नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी parab kitchen
पाहत राहा.
आणि कुणाचे डोहाळे जेवण असतील ना तर त्याच्या कार्यक्रमाला जात राहा.
जात राहा.
धन्यवाद.
नटून थटून.
हा.